Palghar जिल्ह्यात मुसळधार पावसासह वादळी वाऱ्यांनी थैमान घातले आणि अशा खराब हवामानात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. सातपाटीतील मुस्लिम मोहल्ल्यात राहणारा 17 वर्षीय उमेद इम्रान शेख क्रिकेट खेळण्यासाठी समुद्रकिनारी गेलेल्या मित्रांसोबत पोहताना समुद्रात वाहून गेला. सातपाटी शिरगाव दरम्यान समुद्रकिनारी गेलेल्या सहा तरुणांनी उसळत्या लाटांमध्ये पोहण्याचा मोह आवरून घेतला नाही. भरतीमुळे समुद्र चवताळलेला असताना त्यांनी समुद्रात उड्या घेतल्या. मात्र महाकाय लाटांनी उमेदला गिळंकृत केलं. त्याचे पाचही मित्र वाचले, पण उमेदचा जीव लाटांपासून वाचवता आला नाही. घटनेची माहिती मिळताच सातपाटी सागरी पोलीस आणि स्थानिक मच्छीमारांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली. परंतु प्रचंड भरती आणि जोरदार लाटांमुळे जवळपास 4 तास चाललेली शोध मोहीम निष्फळ ठरली. आता समुद्राला ओहोटी लागण्याची वाट पाहिली जाते, जेणेकरून उमेदचा मृतदेह सापडू शकेल. या दरम्यान पालघरमध्ये सुरू असलेल्या वादळी हवामानामुळे बचाव कार्यात अडथळे निर्माण झालेत. ही घटना फक्त एक अपघात नाही, तर निसर्गाशी खेळण्याचा किती भयान परिणाम होऊ शकतो याचं वास्तव स्मरण आहे. The Police News Bureau, Palghar.